मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्याचे पालकमंत्री विस्तार कधी होणार आहे. तर त्याआधी मराठी टाइम्स झोन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. देवेंद्र फडणवीस सरकार स्थापन झाल्यानंतर पालकमंत्रीपदाच्या नेमणुका अजूनही झालेल्या पाहायला मिळत नाहीत. अशात प्रजासत्ताक दिवस 26 जानेवारी जवळ येत असल्याने झेंडावंदन नेमकं कोणाच्या हातून होईल याबाबत संभ्रम आहे. देवेंद्र फडणवीस सरकार येऊन बरेच दिवस झाले आहेत. मात्र पालकमंत्रीपदाच्या नेमणुका मुहूर्त मिळत नसल्याने सध्या जिल्हे पालकमंत्र्यांशिवाय आहेत. संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किंवा पालकमंत्री करतात अशी परंपरा राहिलेली आहे. मंत्रिमंडळ स्थापन होऊन पालकमंत्र्यांच्या नेमणुका लवकरच होतील असं बोललं जात होतं. मात्र अजूनही पालकमंत्र्यांच्या संबंधित कुठलाही निर्णय फडणवीस सरकारने घेतलेला दिसत नाही. बीड प्रकरणी धनंजय मुंडे यांचा राजीनामा आणि परभणी प्रकरणात सरकार बॅकफूटवर गेलेलं पाहायला मिळत आहे. या सर्व प्रकरणात सरकार व्यस्त असल्याने पालकमंत्री नेमणुका होऊ शकल्या नाहीत असं बोललं जातंय. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून यापूर्वी वाद पाहायला मिळाला आहे. मंत्रालयातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आगामी 20 किंवा 22 जानेवारीला पालकमंत्री नेमणुकीचा मुहूर्त निघू शकतो. बीड प्रकरणात पालकमंत्रीपद वाल्मिक कराड यांना भाड्याने देण्यात आलेलं होतं. चर्चेच्या पार्श्वभूमीवर फडणवीस सरकार पालकमंत्री नेमणुका मोठ्या विचारात करेल अशी चर्चा पण रंगलेली पाहायला मिळत होती. महायुतीतील पालकमंत्र्यांचा विषय मार्गी लागलेला आहे. 15 ते 20 जानेवारीपर्यंत पालकमंत्र्यांच्या नावाची यादी घोषित होण्याची शक्यता आहे, असं भाजपचे आमदार तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे म्हणाले.